नमस्कार, जय श्रीकृष्ण. तर आज सकाळी उठायला मला आहे ना खूप उशीर झाला होता, सव्वा सात वाजले होते. राजची स्कूल असते साडेसातची आणि आज मला उठायलाच सव्वा सात वाजले होते. तर त्याला स्कूलला जायलाही आज पंधरा मिनटं लेट झाला होता. तर काही तरी त्याच्या मॅम काही बोलल्या नाही. तर माझी तब्येत रात्रीपासून खूप खराब होती, तर त्याच्यामुळे सकाळी उठायला उशीर झाला. म्हणजे मला कळलंच नाही अलाराम कधी वाजून गेला ते. आणि मग त्याचं आवरून मी त्याला सोडून आले स्कूलला. तर मी तो गेल्याच्या नंतर काम वगैरे लगेच आवरायला घेते, पण आज तशीच तासभर झोपून राहिले. पण म्हणलं चला उठायला तर लागणारच, आपल्यालाच करावं लागणार आहे. मग मी सगळं कामं वगैरे आवरून घेतली घरातली, कपडे हे ते, आणि त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे करून देवपूजा करते मी इकडं. तर म्हटलं चला देवपूजा करून घ्यावी आता, कारण हे सगळं आवरता करता मला म्हणजे त्या त्याची स्कूलमधून येण्याचा टाईम होऊनच जातो, साडे अकरा वाजतात कसे पण. तर इकडे देवपूजा ते झालेली आहे माझी आणि टाईमही होत होता त्याचा.
देवपूजा वगैरे झालेली आहे आता, आवरतेच आहे मी पण, बाकी आवरले.
तर म्हटलं चला आपलंही आवरून घ्यावं आणि त्याला घेऊन येत घे घ्यायला जायचं आहे मला आता. तर मी आवरते आता माझं, तर चला घेऊन येते मी त्याला. पहा आज परत पावसाने हजेरी लावलेली आहे आणि थोडा नाही खूप पाऊस आहे. मग असं तर खूप जोरजोरात चालू होता, आता तर पाऊस वगैरे बंद झालाय, पण मस्त नदीसारखं पाणी चालू आहे आणि इकडे जमा पण झालंय भरपूर पाणी. तर बघा काल बिलकुल काल आणि परवा बिलकुल पाऊस नव्हता. पाण्यात नको जाऊ बिटू, शी सोना. बघा पावसाचं हेच एक जास्त छान वाटतं की पाऊस येऊन गेला ना मस्त हिरवळ होते. पण आमच्या इकडे आहे ना पुढे थोडीशी नाही का अशी रिकामी जागा आहे, त्याच्यामुळे थोडीशी घाण आहे. इकडे कचरा कचरा तर नाही म्हणता येणार, पण याचं टाकतात बायका, खरकटं वगैरे टाकतात. इकडे गार्डन आहे, हे पुढचं जे दिसतंय ना इकडे या साईडला एक गार्डन आहे. शाळेचे फंक्शन वगैरे असतील ना तर ते तिथं असतात आमच्या इथं. आणि इकडे पुढे आहे ना, आता मला इथनं नाही दाखवता येणार तुम्हाला, तर ते झाड दिसतंय ना मोठं, त्याच्या थोडंसं पुढे गेलं ना तिथे प्ले ग्राउंड आहे लहान मुलांचं आणि त्याच्या पुढे मंदिर आहे. तर मी एका दिवशी गेले ना मंदिरात जाईन, ज्या दिवशी पाऊस वगैरे नसेल त्या दिवशी दाखवेन मी तुम्हाला मंदिर वगैरे कसं आहे ते. आणि इकडे एक वॅक्सला क्लायंट येऊन गेल्या होत्या, तर त्यांना विचारलं मी व्हिडिओ काढू का, तर त्या नाही बोलल्या. त्याच्यामुळे मी इथे काही त्यांचं हे नाही केलेलं, व्हिडिओ नाही काढलेला. तर विदाऊट परमिशन आपण काहीच नाही करू शकत. त्याच्यामुळे मी त्या गेल्याच्या नंतर जे आवरत होते ना, चला म्हटलं आता हेच शूट करावं. तर मी इकडे आवरते सगळं. आणि कसं आपण आवरलं ना तर दुसरे आलेले जे क्लायंट असतात त्यांनाही छान वाटतं, नाही तर मग तो सगळा राडा राडा असेल ना तर आपल्यालाही काही सुचत नाही आणि ते क्लायंटलाही बरं नाही वाटत ते. तर इथे मी कसं कटलरी पण थोडीशी ठेवलेली आहे, त्याच्यामुळं जरा जास्तच अजून टेबलवरती राडा होऊन जातो. तर आवरते मी. कटलरीचं सामान कमी झालं आहे आता, बरंचसं विकलं गेलं, त्याच्यामुळे मला जायचं आहे सामान आणायला, पण वेळच मिळत नाही. कधी त्यांना वेळ नसतो तर कधी मला वेळ नसतो, त्याच्यामुळे आता वेळ मिळेल तेव्हा जाईन मी. आणि हे पण सगळं क्लीन वगैरे केलं आहे.
चुकून हात लागला आणि पडून गेलं.
आणि हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना राजकडून मोबाईल पडला, त्याच्यामुळे मी त्याला ओरडले.
बेहोश झालं होतं का ते? हा
तर पहा कसं माझ्यावर रुसून बसला आहे की मला का ओरडली असं करून.
ओय डंबू, बेहोश झालं होतं.
तर इकडेही नंतर एक आयब्रोजला क्लायंट आल्या होत्या, तर त्यांच्या आयब्रोज करते मी इकडं. तर त्यांनी परमिशन दिली होती, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करते. आणि म्हटलं चला दाखवते तुम्हाला. आज पाऊस आहे त्याच्यामुळे असं वाटलं होतं की क्लायंट नाही येणार, पण ठीक आहे, ठीकठाक सुरुवात आहे म्हणजे. तर इकडे यांच्या आयब्रो वगैरे झालेले आहे, त्यांना आवडल्या पण. अरे बापरे, काय चालू आहे बेटा तुझं? हा काय चालू आहे बाबुडी?
भांडे.
का बरं तू भांडे घासतोय?
तू नाही केलं तर म्हणून मी करतोय.
पण मी तर एवढे सगळे भांडे घासून गेले, तू का बरं ते पातील आणि ते उगाचच खेळत बसलाय पाणी? मग मला मदत करतो बाबू, इकडे बघ करतोय.
हम्म.
नमस्कार सर्वांना, जय श्रीकृष्ण. कसे आहात सर्वजण? तर छान असतालच. तर असं म्हणजे समोरासमोर बोलण्याचं कारण एवढंच की ज्यांना कुणाला नवीन चॅनल सुरू करायचे तर त्यांच्या मनामध्ये बऱ्याच गोष्टी असतात की करायचं का नको करायचं. तर याच्याविषयीच बोलणार आहे आज मी. मी काय खूप मोठे यूट्यूबर वगैरे कोणीच नाही आहे, कारण माझीही सुरुवातच आहे याच्यामध्ये. पण सुरुवातीला माझ्या मनामध्ये खूप प्रश्न होते, तर की करू का नको चालू, घरचे काय म्हणतील, बाहेरचे काय म्हणतील, लोक मला काय बोलतील. तर परत एक नाही का असं म्हणजे ह्याच वेळेमध्ये एक दीड वर्ष होऊन गेलं, मी काही चालू वगैरे नाही केलं चॅनल. तर मला आता असं वाटलं कुठंतरी नाही का, म्हणजे जेव्हा आपल्यावर काहीतरी अशी वेळ येते तेव्हा असं वाटतं की नाही, स्वतःसाठी काहीतरी करायला पाहिजे किंवा स्वतःला जास्त वेळ दिला पाहिजे. आपण त्या सगळ्या काय म्हणतात संसारामध्ये किंवा मग सगळ्या याच्यामध्ये आपण स्वतःला विसरून जातो की आपण पण काहीतरी करू शकतो असं करून. तर त्याच्यामुळे मी विचार केला की नाही, आता चॅनल तर चालूच करायचं, जे येईल ते, जसं येईल तसं, कारण पुढे जाऊन शिकणारच आहेत आपण. कारण प्रत्येकजण हा पहिल्यापासूनच परफेक्ट नसतो, होता होताच प्रत्येकजण परफेक्ट होतो. तर त्याच्यामुळे माझ्याकडूनही चुका होत असतील, कारण आत्ताच मी पण चॅनल चालू केलेले आणि आता माझे फक्त चार पाच सहा व्हिडिओ असतील. तर त्याच्यामुळे म्हटलं चला, ज्या ज्यांना कोणाला चॅनल चालू करायचं त्यांना असेच प्रश्न वाटत असतील. तर काही घाबरायचं नाही कोणाला, कोणी काही म्हणू देत, आपण चुकीचं काही करत नाही हे तर आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे कोणाला जर वाटत असेल की नाही का आपण करायला पाहिजे काहीतरी, तर करू शकता तुम्ही नवीन you YouTube channel चालू. आणि सांगायचा जर प्रश्न म्हटला तर माझ्या घरचेही म्हणजे असं नाही म्हणत नाहीत किंवा करही म्हणत नाहीत, ते फक्त शांत बसून जातात. आणि मी जेव्हा एक वर्ष अगोदर म्हणायचे की मला आता यूट्यूब चॅनल काढायचे, म्हणजे नाही का सुरुवात करायची असं तसं, तर म्हणायचे हां प्रत्येकजण तेच करतो, तू काय वेगळं करणार आहे, कोण बघणार व्हिडिओ वगैरे. म्हटलं नाही, सध्या तर मी फक्त असं म्हणजे जे करते त्याच्यातूनच मी वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर एक सध्या तर मनोरंजनासाठी बघा, प्रत्येक जणाला वाटतंच की आपल्याला दोन पैसे यायला पाहिजे, पण सध्या तर मी असं पैशांचा विचारच करत नाही किंवा मॉनिटाईज होईल, हे होईल, ते होईल, ते नंतरची गोष्ट झाली सगळी. तसं तर याच्यामध्ये ना मेहनत खूप आहे आणि मेहनत असून आपलं जर काय म्हणतात लक नशिबाने जर साथ दिली तर आपण या गोष्टींमध्ये खूप पुढे जाऊ शकतो. तर त्याच्यामुळे मी पण सुरुवात केलेली आहे. तर ते तसे म्हणायचे, पण मी तरीही चालू केलेले, सुरुवात केली आहे. आणि पहिले दोन दिवस असं होऊन गेलं की म्हणजे ना मला असं कसं तरी वाटायचं नाही का व्हिडिओ काढायला, की कॅमेऱ्यासमोर कसे येऊ, हे करू. पहिले माझे एक दोन व्हिडिओ बघसान तर असं आहे की माझं फक्त आहे ना आवाजच जास्त आहे, मी स्वतःला खूप कमी दाखवत होते. मग माझी एक मैत्रीण, मैत्रीण म्हणण्यापेक्षा नाही का अशी लहान बहीण सारखीच माझ्या, तिचं पण यूट्यूब चॅनल आहे, तिचं तर मॉनिटाईज वगैरे सगळं झालेलं आहे. तर ती म्हणली नाही का ताई घाबरू नको, काही करत राहा आणि एक ना स्वतःला दाखवण्याचा प्रयत्न कर जास्त, तर म्हणजे बाहेरचं दाखवण्यापेक्षा स्वतःला दाखव आणि नाही का म्हणजे कॅमेरा फेस करण्याची सवय करून घे तुला. आपण नवीन आहे तोपर्यंत नाही का कॅमेऱ्यात आपला फेस, व्हॉइस सगळंच दिसलं पाहिजे. तर प्रयत्न सुरू आहेत, प्रयत्न करते. ज्याला कोणाला यूट्यूब चॅनल काढायचं आहे ते नक्कीच काढू शकता. वेळेनुसार कॉन्फिडन्स येतो. आता हा व्हिडिओ काढायला मी जर स्टार्टिंगलाच मला आत्ता कॅमेरा फेस करू शकते, पण मी पहिले एक दोन व्हिडिओमध्ये नव्हते करत, तर मला थोडासा नाही का स्वतःवर आता कॉन्फिडन्स वाटतो थोडासा की मी करू शकते. तर घरचे कोणाचे नाही म्हणत असतील तरी थोडीशी हिंमत करा. पुढे जाऊन आपलं जर लक लागलंच तर नाही का, देवाची जर आपल्यासोबत साथ असेल तर आपलं चॅनल वगैरे सगळं मॉनिटाईज होऊन जाईल. फक्त मेहनत करायची भरपूर, छान दाखवण्याचा प्रयत्न करायचा, तर एवढंच आहे. आणि नाही का माझा तर माझ्या देवावर श्रीकृष्णावर खूप विश्वास आहे. एक जी गट फिलिंग असते ना आतमधून की हो काहीतरी चांगलंच होणार आहे, चांगल्यासाठीच आपल्याला म्हणजे सुरुवात केली आपण, तर असं आहे. माझा देवावर खूप विश्वास आहे, माझ्या श्रीकृष्णावर खूप विश्वास आहे माझा. तर होईल, मी प्रयत्न करेन नेहमी नाही का छान दाखवण्याचा, हे करण्याचा. तर नवीन कोणी यूट्यूब चॅनल काढलेला असेल, काढत असेल तर नक्की सुरुवात करा. एकमेकांना आपण नवीन आहेत सगळे, तर एकमेकांना सपोर्ट करू आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करू. सो मला असं वाटलं आज बोलावं म्हणून मी नाही का व्हिडिओ कर काढते आज हा. तर नाही का सुरुवात करू आपण छान, आणि केलेली आहे मी तर. चल चला, काही मैत्रिणी असतील माझ्या अशाच घरी राहणाऱ्या, घरातली कामं करणाऱ्या, तर त्यांनी स्वतःला ओळखा आणि सुरुवात करा एक नवीन. खूप छान वाटतं, सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो आपला, बोलण्याची नाही का कनेक्शन लोकांसोबत करण्याची वेगळीच म्हणजे मजा असते त्याच्यात, खूप छान वाटतं. सो नक्की सुरुवात करा. Thank you. ज्यांनी जे ज्यांनी माझे चॅनल सबस्क्राईब केले त्यांना सर्वांना धन्यवाद. जे करतील त्यांनाही धन्यवाद आणि जे बघताय त्यांनाही धन्यवाद. सो चला भेटू, बाय.